चला, अं, सांकेतिक भाषेमध्ये आपण तुम्हाला हे मी तुम्हाला समजून सांगितलं होतं पहिल्यांदा. ओके, तरी सुद्धा आपण परत एकदा घेणार आहोत यामध्ये, राईट. हाताची घडी घालून इकडे लक्ष द्या. बघा, तर इथं तुम्हाला पहिलाच पॉईंट दिला बघा, पी ई एन बरोबर पाचशे बत्तीस, टी ए पी बरोबर तीनशे चौऱ्याहत्तर, एन यू टी बरोबर आठशे बहात्तर, राईट. आणि तुम्हाला पुस्तकामध्ये प्रश्न विचारलाय की बाबा, पहिलाच प्रश्न विचारलाय तुम्हाला T E N, okay, T E N बरोबर किती, राईट. काय प्रश्न विचारला तुम्हाला, टी ई एन बरोबर किती. आता बघा, आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, याचं स्पष्टीकरण काढावं लागेल, राईट. टी ची किंमत किती. आता जर समजा तुम्ही म्हणलात सर इथं टी आहे पहिल्या नंबरला, म्हणून पहिल्या नंबरला इकडे काय आहे, तीन आहे, राईट. आणि इथं सुद्धा बघा, मग इथं सुद्धा टी आहे, इथं सुद्धा टी आहे, मग आपल्याला कोणती किंमत टी ची घ्यायची हे काढावं लागेल आपल्याला. म्हणजे थोडक्यात इथं टी ई एन बरोबर किती येणार तर आपल्याला ते बघायचं घ्यायचे का थोडं बघा. आता स्पष्टीकरण करताना तुम्हाला ह्याच्या अगोदर सुद्धा मी स्पष्टीकरण तुम्हाला सांगितलंय, आता परत एकदा बघा सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या. हा, एक ना एक पॉईंट तुमचा क्लिअर झाला पाहिजे यामध्ये. तर मी तुम्हाला अगोदरच म्हणलं होतं की आपल्याला काय करावं लागतात, गट पाडावे लागतात. किती, तीन. कारण की आपल्याला इथं एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे आपल्याला काय करावं लागतील, तीन गट पाडावे लागतील. पहिल्या गटामध्ये बघा पी ई एन बरोबर किती दिले तुम्हाला, पाचशे बत्तीस. ओके, पाचशे बत्तीस. पुढे काय दिले या टी ए पी, बघा टी ए पी बरोबर किती दिले या तीनशे चौऱ्याहत्तर. आणि पुढे दिले तुम्हाला एन यू टी बरोबर आठशे बहात्तर. ओके, त्या किमती घेतल्या. आता मला सांगा, इथं एक पी आहे बघा, इथं काय आहे, एक पी आहे, आणि त्याच्याच खाल्ल्या गटामध्ये इथे एक पी आहे. ओके, पहिल्या गटामध्ये इथे एक पी आहे, दुसऱ्या गटामध्ये इथे एक पी आहे, राईट. आता बघा त्याच पद्धतीनं पहिला एक गट आणि हा दुसरा, तिसऱ्या गटात पी आहे का, नाही. मग करायचं काय, इथे एक पी, इथे एक पी. तसंच बघायचं, इथं जर पाच असेल तर खाल्ल्या गटात पाच आहेत का, नाही. इथं जर तीन असतील तर खाल्ल्या गटात तीन आहेत का बघा, तीन तीन. ओके, आपण कसं अल्फाबेट सारखे घेतले तसं अंक सुद्धा सारखे घ्या. इथे एक तीन आहे आणि इथं सुद्धा एक तीन आहे. इथं दोन आहे, इकडे दोन आहे का, नाही. म्हणजे तुम्हाला थोडक्यात कळत पी ची किंमत किती आली हो आपल्याकडे, पी बरोबर हा चुकली का, काय झालं, नाही, बरोबर आहे. ओके, बघा पी ई एन बरोबर किती आले तुम्हाला? पाचशे बत्तीस. आता पी ची किंमत तीनच आहे का आपली? हे चालते का पी ची किंमत? ओके, बघा सांगत चला, काही नाही अडचण एवढं, बोलत चला, काय अडचण नाही, फक्त अभ्यासाचं बोला. बघा आता पुढला गट आपण करणार आहोत. बघा पी ई एन बरोबर किती? पाचशे बत्तीस.
बत्तीस.
पुन्हा टी ए पी बरोबर तुम्हाला किती दिलंय?
तीनशे चौऱ्याहत्तर.
तीनशे चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
एन यू टी बरोबर आठशे बहात्तर.
बहात्तर.
पी बरोबर किती दिलं तुम्हाला? तीन.
तीन.
तसंच मला सांगा, आता पी ची किंमत आपली निघून गेली आहे. आपण जर इथं ई घेतलं, ई घेतलं, इकडे ई आहे का?
नाही.
नाही. समजा आपण एन घेतलं तर इथं एक एन आहे, इथं एक एन आहे. समजा बघा इथं एन आणि इथं एक एन, म्हणजे आपल्याला एन ची एक किंमत निघून जाईल. म्हणजे कसं ह्या गटामध्ये एन ची किंमत किती येणार आहे बघा, कारण की इथं पाच आहे, इकडे पाच आहे का नाही? हा एक गट आणि हा एक गट घ्यावा लागेल आता आपल्याला. जसं आपण बघा इथं इथं पी इथं पी, म्हणजे पहिला आणि दुसरा गट घेतला बघा. आता पहिला आणि तिसरा गट घ्यायचा आपल्याला. म्हणजे थोडक्यात इथं एन इथे सेम अल्फाबेट सेम नंबर, दोन आणि इकडं दोन, Same number.
दोन.
Okay, म्हणजे एन ची किंमत किती भेटली तुम्हाला?
दोन.
एन ची दोन भेटली. त्याच पद्धतीने बघा तिसरा गट करा, P E N T A P N U T. Okay, N U T. आता मला सांगा बरं, आता पी ची किंमत निघली या, एन ची किंमत निघली या, आणि तर अजून एक राहते बघा टी. आपल्याला पी ची निघली, एन ची निघली, कारण की इथे एक टी आहे आणि इथे एक टी आहे, राईट. ह्याच्या किमती मांडून टाका. पी एन ची या पाचशे बत्तीस, राईट, पाचशे बत्तीस.
बत्तीस.
आता पुढं टी ए पी ची किती आहे? तीनशे चौऱ्याहत्तर. आणि पुढे एन यू टी ची आठशे बहात्तर. आताच तुम्हाला सांगितलं सेम अल्फाबेट सेम नंबर, जिथं आपण राऊंड केले का त्याच गटामधल्या संख्या घ्यायचा, दुसऱ्या गटामधल्या इकडला घ्यायचं नाही. आता टी ची इथं तीन आहे, इथं तीन नाही, सात सात, हा इथं सात आहे आणि इथं सुद्धा सात आहे. म्हणजे आपल्याला सगळ्या किमती काय काय भेटणार आहेत बघा. इथं टी ची भेटली टी बरोबर सात, म्हणजे थोडक्यात मी इथं तुम्हाला किमती लिहितो एक बॉक्स करून बघा. टी बरोबर तीन भेटलं, एन बरोबर दोन भेटले, टी बरोबर सात भेटले. तर राहिलेल्या संख्या आपल्याला घ्यायच्या. आता इथं बघा पी ची किंमत किती आली आपल्याला? पी ची किंमत तीन आली, हा एन ची किंमत दोन आली आणि राहिले काय पाच. मग ई ची किंमत किती घ्यायची? पाच. तीन गेल्या दोन बी गेल्या, हा इथं पी ची किंमत तीन आली या, एन ची किंमत दोन आली या, फक्त राहिले काय ई ची किंमत. ई ची किंमत मग पाच घेऊन टाका. मग इथं घ्या ई बरोबर पाच.
ई बरोबर पाच. तसंच बघा पी ची किंमत दिली, पी ची किंमत किती हो?
तीन.
तीन. हा, पुन्हा टी ची किंमत किती आहे? सात. तीन आणि सात गेले, राहिले चार, म्हणजे ची किंमत चार घेऊन टाका, कॉमा ए बरोबर चार, राईट? ए बरोबर चार. तसंच एन यू टी, आता इथं मला सांगा एन ची किंमत दोन आहे, एन ची किंमत दोन आहे, टी ची किंमत सात आहे, यू ची किंमत आठ घेऊन टाका, राहिलेली संख्या अल्फाबेटला नंबर देऊन टाकायचा. यू राहिला होतो, यू ला आठ, म्हणजे आपल्याला सगळ्या किमती भेटल्या इथं या पद्धतीनं. मग आता हे स्पष्टीकरण मी मोडून घेतो. ओके, स्पष्टीकरण काय करतो मी मोडून घेतो आणि आपल्याला किमती निघल्यात का त्या किमती मी लिहून घेतो इकडं. ओके, हे स्पष्टीकरण खूप गरजेचं बरं का येणं. जेव्हा तुम्हाला हे स्पष्टीकरण येईल तेव्हाच तुम्हाला सांकेतिक भाषा अक्षरांऐवजी अंक अंक वापरणे, या अक्षरांऐवजी आपण काय करायला अंक वापरायला, राईट? आता मला सांगा हे पी ची किंमत किती आली सांगा? पी बरोबर तीन, एन बरोबर दोन, पुढं टी बरोबर सात, ई बरोबर पाच, ए बरोबर चार, पुढं यू बरोबर आठ.
तीन. दोन. सात. ई बरोबर पाच. ए बरोबर चार. चार. आठ.
ओके, या खाल्ल्या किमती मी मोडून टाकतो आता. आता बघा आपल्याला जसं की आता म्हणलं मी तुम्हाला या किमती निघल्यात, आपल्याला पहिलाच प्रश्न घ्यायचा, पहिलाच प्रश्न तुम्हाला दिलाय टी ई एन, काय दिलाय या? टी ई एन बरोबर किती.
तीन.
आता मी ऑप्शन घेत नाही कारण की आपल्याला किमती निघल्यात आपल्याकडे. आता मला सांगा टी ची किंमत किती हो आपल्याकडे? सात, ई ची किंमत किती या?
सात. पाच.
पाच, एन ची किंमत किती या?
दोन.
दोन. म्हणजे उत्तर भेटणार तुम्हाला सात पाच दोन, म्हणजे सातशे बावन्न, बरोबर आहे का?
दोन. दोन.
या पद्धतीने. आता दुसरा प्रश्न बघा बरं, दुसरा प्रश्न काय दिलाय तुम्हाला? दुसरा प्रश्न दिलाय तुम्हाला E A T, right? E A T. आता त्याच पद्धतीनं बघा आपल्याला ह्या किमती आता काढा आल्या स्पष्टीकरणासह, मग या स्पष्टीकरणासह किमती काढा आल्यात, आपण स्पष्टीकरण दिलेलं सुद्धा आहे. ओके, ते स्पष्टीकरण तुम्ही समजून घ्या आणि तुम्हाला ह्या किमती कशा काढल्यात मी त्या समजून घ्या. आता ई ची किंमत किती आहे? पाच, पुढे ए ची किंमत चार आणि टी ची किंमत सात, म्हणजे उत्तर तुम्हाला काय भेटणार थोडक्यात त्याचं पाचशे सत्तेचाळीस.
पाच. चार. पाच.
पुढं तीन नंबरचा क्वेश्चन सांगा, तीनशे चोपन्न दिले. आता लक्षात घ्या इथं तुम्हाला अंक दिले, अंकाऐवजी अक्षर करायचा, बरोबर काय म्हणतोय. आता मला सांगा तीन म्हणजे किती या? तीन म्हणजे पी, म्हणून इथं पी घेऊन टाका.
पी.
पाच म्हणजे किती या?
ई.
ई, म्हणून ई घेऊन टाका. चार म्हणजे किती या? ए, म्हणून ए घेऊन टाका.
ए.
तुम्हाला उत्तर याचं मिळेल पी ई ए.
ए. ए.
राईट, सिंपल आहे बघा. अजून एक चौथा लास्ट क्वेश्चन राहिला बघा, कितवा? चौथा, चार नंबर.
आता बघा इथं चार नंबरचा क्वेश्चन दिलाय तुम्हाला एफ ए एन. काय दिलाय? एफ A N बरोबर किती?
F A N
आता मला सांगा सिंपल एफ ची किंमत किती आली आपल्याकडे? एफ ची आहे का?
nine nine
नाही. ओके, एफ ची कुठं होती का? एफ ची नाही.
nine
बरं, ए ची सांगा, ए ची किती दिली या? चार.
चार
आणि एन ची किती दिली या?
दोन
दोन. आपल्याला एफ ची दिली नाही ना? एकच मिनिट, तिचं काय बघा बरं. एफ च एफ ची किंमत दिली का आपल्याला? किंवा एफ ची किंमत चारच घेतली आहे.
एकची किंमत चार. इथं वेगळंच आहे, वेगळं आहे. याची किंमत इथं सहा दिली आहे.
ए ची किंमत सहा.
सहा दिली. एकची किंमत चार दिली.
एकच मिनिट,
सॉरी,
त्याचं स्पष्टीकरण आहे का पाठीमागं?
ते
नमुना ना. चौथा पर्याय चारशे बासष्ट. ए ची किंमत किती दिली इथं? सहा. ओके, ए ची किंमत पण तसं येणार नाही इथं. एक तर हे चुकलेलं तर असणार बघा प्रश्न, पण ते उत्तर निघत नाही त्याचं. एफ एफ ला आपल्याला इथं कुठं दिलत नाही. हा, मग असं येऊ शकतंय ई एफ च्या जागा ई ए एन. ई ची किंमत आपल्याला दिली आहे, ई ची किंमत पाच, ए ची किंमत चार आणि एन ची किंमत दोन.
चार दोन
त्या पाचशे बेचाळीस उत्तर येऊ शकतो बघा. पण हा हे पर्याय कुठेच नाही.
पर्याय कुठंच नाही, पर्याय कुठंच नाही.
आणि एफ ए एन घेतला पर्याय क्रमांक चार म्हणजे चारशे बासष्ट. आता एन ची किंमत दोन आहे, ए ची किंमत तिनं किती दिली तुम्हाला? सहा. नाही, तसं येणार नाही का म्हणजे येतं या तसं येणार नाही, बरोबर आहे का?
दुसरं काही चुकले.
तुमचं हे का हे कसं?
दुसरं हो, इथं पर्याय चौदा दिवाय सातशे पंच्याहत्तर उत्तर येते, आपलं पाचशे सत्तेचाळीस.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. इथं घोळ काय झाला आपला, बरोबर आहे तुम्हाला. इथं उलटे करायचे अंक, इथं सुद्धा तसंच करायचंय बघा, इथं सुद्धा. पण इथं एफ ची किंमत आपल्याला दिलेली नाही बरं का, लक्षात घ्या. इथं बघा, इथं एफ ची किंमत दिली का आपल्याला? नाही.
नाही.
हे पहिलं उत्तर बघा बरं आपलं बरोबर आहे का? पहिलं सुद्धा चुकलं आपलं.
पहिलं पण चुकलंय.
पाचशे सत्तावीस येतं या. इथं काय करायचे, हे अंक आदला बदल करायचे. हे अंक हे अंक असे आलेत का? ह्याला ह्याला हे सुद्धा उत्तर आपलं चुकले होतं, लक्षात घ्या. हे अंक आहे का, हे महागाला पुढे टाकायचा आणि पुढला महाग टाकायचा. इकडे बघा, हे दोन महाग होतं, पुढे टाका. इथं सॉरी पाचशे सत्तावीस येते ना उत्तरेचं, पाचशे सत्तावीसच आहे का बघा बरं एकदा.
पहिल्याच पाचशे सत्तावीस, कारण की अंक आदला बदल केले, म्हणजे हे पाच आहे का, हे पाच परत दोन आणि सात घेतले बघा असं पाचशे सत्तावीस. म्हणजे ह्या अंकामध्ये आदला बदल केली कोणत्या सात आणि दोन मध्ये, मागचा पुढं आणि पुढला माग.
माग.
ओके, तसंच इथं सांगा बरं आता काय येईल इथं,
इकडल्या दोन संख्या जशा तशा आणि इकडली मागची संख्या पुढे टाकून त्यांची
चार. हो.
हा हे सात माग होतं तर पुढं घेतलं आणि हे पुढं होतं तर माग
सात.
माग.
घेतलं. म्हणजे एक एक अंक बदल केलाय का, एक एक इकडे बघा हे बावन्न, हे बावन्न जसं तसं सात माग टाकलं, पुन्हा सत्तेचाळीस जसं तसं पाच माग टाकलं.
ते हे बरोबर आहे सर.
मग इथं सुद्धा तसंच करावं लागेल, हे सुद्धा चुकलं आपला पर्याय, बरोबर आहे का? हे सुद्धा आता हे ई आणि ए जसाल तसं, ई आणि ए जसाल तसं की माग. हे आता बघा बरं ई ए पी उत्तर आहे का असं, ई
हे पर्याय मिळते पर्याय आपण उत्तर काढलं तेच आहे.
पी ए पी ई एच आहे का?
हो.
बरं चालतंय चालतंय, P E A, right.
ते.
Okay, आपलं फक्त आदला बदल राहिल्यामुळे उत्तर चुकले बघा. आता इथं सुद्धा, आता इथं एफ ए एन ची तर किंमतच नाही, मग काय करायचं आता इथं
याची किंमत अं,
ए ची किंमत मानून बघायची का, कारण की एफ ची इथं पण दिली नाही बघा.
तर बघा बरं, ई ची किंमत मागू.
ई ची किंमत पाच दिली आहे समजा, ई ची किंमत पाच दिल्यावर आपण एफ ची किंमत जर सहा घेतलं समजा, ए ची किंमत किती आपली चार आणि एन ची दोन.
चार.
आता हे जशाला तसे राहतात आणि हे जर का मागे टाकलं तर कोणतं बघा, एक मिनिट, एकच मिनिट, जर तसं येत असलं तर आपण करूया. इथं बघा ई ची किंमत आपल्याला किती भेटली या पाच, पाचच्या पुढे सहा असते म्हणून ई एफ, एफ ची किंमत सहा, ए ची किंमत चार, एन ची किंमत दोन.
पाच. चार.
मग मी जर यांच्या आतला बदल केली, आता आपण जसं करतो, हे दोन संख्या जशा तशा आणि चारशे सव्वीस उत्तर आहे का बघा बरं,
नाही.
नाही बासष्ट.
नाही, चारशे
बासष्ट.
बासष्ट. तर त्यांनी एक ची किंमत दोन धरली, अं, पुन्हा ए ची किंमत चार धरली.
बासष्ट हो ना, मग चारशे किती आले या
बासष्ट.
बासष्ट. चारशे बासष्ट.
बासष्ट. म्हणजे मग इथं पण असं केलं बघा चार सहा दोन, म्हणजे हे दो ही संख्या इकडे नेली याच्या अगोदरच आदला बदल, ही आदला बदल केलीच नाही म्हणायचं, ही संख्या फक्त इथं मध्ये टाकली याच्या, मग चारशे बासष्ट उत्तर तुम्हाला येईल बघा.
हो.
पण आपल्याला तर एक तर दिलंच नाही, लक्षात घ्या, आपल्याला एफ ची किंमत इथं कुठे दिली का आणि आपल्याला बी काढता आली नाही. हिच्या नंतर पाच असते आपल्याला माहिती, हिला पाच दिले या, हिची किंमत पाच, मग हिच्या पुढे काय येते अल्फाबेट एफ येते, मग एफ ला सहा, ए ला चार आणि एन ला दोन. ओय लागते का वेळ?
हा, मग आपण काय त्यानं काय केलंय की चार, हा हे तर अंक सगळेच बदललेत ना म्हणायचं. चार बी बघा ना, पहिला दोन नंबरला होता, पहिल्या नंबरला घेतलं, आणि हे तीन नंबरचा आहे का तीन, म्हणजे ह्या दोन अंकात अल्फा आदला बदल केली बघा फक्त. हे दोन तर जसं तसं शेवटीच राहिलं. सहा पहिल्या नंबरला होतं, दोन नंबरला गेलं, आणि दोन नंबरला होतं पहिल्या नंबर आणलं, म्हणजे सहाशे बासष्ट या पद्धतीनं. लिहून घ्यायचं तुम्हाला? काही घ्यायचं नाही, येतंय सगळं? येत असलं तर लिहून घेऊ नका, येत नसलं तर लिहून घ्या. चालतंय, थांबू आपण उद्याच्याला राहिलं तर बघू. काय अडचण?
नाही. हा सर.